Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ येथील एका डॉक्टरने स्वतःचा दवाखाना आणि मेडिकल चालवण्यासाठी चिचोंडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाची बनावट सही आणि लेटरपॅड तयार करून ग्रामपंचायत प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कारवाई करण्याच्या मागणीसाठी चिचोंडी येथील विवेक सखाराम आटपाडकर यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले आहे. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ येथील एका डॉक्टरने स्वतःचा दवाखाना आणि मेडिकल चालवण्यासाठी चिचोंडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाची बनावट सही आणि लेटरपॅड तयार करून ग्रामपंचायत प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित डॉक्टरवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चिचोंडी येथील विवेक सखाराम आटपाडकर आणि मंदा विवेक आटपाडकर यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसून या डॉक्टरवर कारवाईची मागणी केली आहे. चिचोंडी येथील एका खासगी डॉक्टरने स्वतःच्या दवाखान्यासाठी आणि मेडिकलसाठी ना हरकत मिळवण्यासाठी तत्कालीन ग्रामसेवकच्या नावाने बनावट ना हरकत दाखला तयार करून त्यावर ग्रामसेवकाची बनावट सही करून एकट्या चिचोंडी ग्रामपंचायतीतच नव्हे तर संपूर्ण प्रशासनाचीच फसवणूक केली आहे. असे असताना देखील संबंधित डॉक्टरवर अद्याप कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. तालुका आणि जिल्हा प्रशासन या डॉक्टरला पाठीशी घालत आहे का? तत्कालीन ग्रामसेवकने स्पष्टपणे सांगितले आहे की वादग्रस्त डॉक्टरकडे असलेल्या पत्रावरील हस्ताक्षर सही माझी नसल्याचे वरिष्ठांना कळवले आहे. तरी देखील या डॉक्टरवर प्रशासन फसवणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा का दाखल करत नाही असा सवाल विवेक आटपाडकर यांनी उपस्थित केलाय. यापूर्वी देखील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो होतो, त्यावेळी वरिष्ठांनी निश्चित कारवाई करू असे आश्वासित केले, परंतु पुढे कुठलीही कारवाई झाली नाही. आता पुन्हा एकदा जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसण्याची वेळ आली आहे. खोटी कागदपत्रावर सह्या करून प्रशासनाची फसवणूक करणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. असे असताना देखील संबंधितावर कारवाई का होत नाही याबाबत आटपाडकर यांनी आश्चर्य व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी विवेक सखाराम आटपाडकर, ज्येष्ठ नागरिक, चिचोंडी शिराळ, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar. मी उपोषणाला बसलेलो आहे. त्याचं फार अतिशय घातक हा विषय आहे. या ठिकाणी नामदेव शिरसाट नावाचा एक डॉक्टर आहे, असताना होमिओपॅथिक आहे आणि संपूर्ण अनुभव नसताना ॲलोपॅथीची उपचार पद्धती या गावामध्ये करतो. यामुळं अनेक रुग्ण बळी पडलेले आहेत. आतापर्यंत पाच सात रुग्ण ग ग्रामस्थांच्या आणि मा माहितीनुसार गेलेले आणि मेडिकलसुद्धा अवैध चालवतो. या ठिकाणी त्याला जवळजवळ त्यांनी ग्रामपंचायतचे स्वतः बनावट दाखले करून MAHARASHTRA शासन पोलीस प्रशासन, त्यानंतर आरोग्य विभाग, अन्न औषध प्रशासन या सर्वांची फसवणूक करून तो अवैध धंदा चालवतो. शिवाय त्यांनी या ठिकाणी हे जे आरोग्य विभाग त्याच्यावर काही कारवाई करत नाही. आरोग्य विभाग हे माहिती अधिकार मागितले असता समाधानकारक देत नाहीत आणि शिवाय त्याच्यावर त्यांनी बोगस दाखले तयार केलेत. हे सगळं गट विकास अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली ग्रामपंचायतीमध्ये. ग्रामपंचायतीने सुद्धा तसा खुलासा केलेला आहे की आम्ही ग्रामपंचायतीने कसलाही दाखला दिलेला नाही. तरी पण या ठिकाणी जिल्हा अधिकारी, ग्रामपंचायत विभाग यांनी याच्यावर चौकशी करून कारवाई करावी व फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि चिचोंडीमधील जे ग्रामीण भागातील रुग्ण आहेत यांची यांनी औषध दिलेले उपचार, बी पी, शुगर, क्षयरोग किंवा अशी ज्या ॲलोपॅथीची औषधे बेकायदेशीर विकतो, त्याच्यामुळं जे रुग्ण बळी पडतात. आयुष्यमान भारत या योजनेला हा एक मोठा धक्का आहे. यासाठी मला शासनाला अशी विनंती करायची की याच्यावर संपूर्ण चौकशी करून फौजदारी कारवाई करून याचे सगळे हे जे धंदे, हे रुग्ण रुग्णालय आणि मेडिकल याचं लायसन रद्द करून याच्यावर कायदेशीर गुन्हा करा दाखल करून याला त्वरित अटक करावी अशी माझी चिचोंडी ग्रामपंचायत ग्रामस्थ व सदस्य यांच्या सर्वांच्या वतीनं आव्हान आहे आणि ते आव्हान त्यांनी मला स्वीकारावं आणि मला न्याय द्यायचं काम करावं. धन्यवाद.
N T V news Marathi, Ahmednagar.